श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत एकाच वेळेस दोन ब्लाऊज कसे कट करायचे. एक आहे लॉंग स्लीव्ज, एक आहे शॉर्ट स्लीव्ज आणि अस्तर कटिंग आहे. तर आपण बघणार आहोत कशा पद्धतीने कटिंग करायचं ते. बघा, असं एकावर एक दोन्ही अस्तर आपल्याला अथरून घ्यायचे आहेत व्यवस्थित. जिकडून की सरळ असतील त्या तिकडून आपल्याला ते व्यवस्थित असे अथरून घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लॉंग स्लीव्हचा पण व्हिडिओ आहे, याच्यात कशी कटिंग करायची ते डायरेक्ट कपड्यावर, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता, कपडा आपल्याला जिकडून फोल्ड आहे तिकडून दोन्ही घ्यायचे आहेत आणि फोल्ड बाजू एकावर एक व्यवस्थित आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित खालचा कपडा सरळ आहे काही कट चेक करायचं आहे. सरळ कटिंग करता येत नसेल तर डायरेक्ट पेपर ठेवायचा आहे आणि जिकडून गळा आहे तिकडून बिलकुल कमी जास्त न होऊ देता आपल्याला ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. त्याने आपला खालचा कपडा सरळ येतो, क्रॉस होत नाही. आता अशा पद्धतीने आपल्याला सग ड्राफ्ट करून घ्यायचा आहे बॅक पार्ट आधी. बघू शकता पेपर गुंडाळला जातो, फोल्ड होतो, त्यामुळे आपल्याला असं वरती काहीतरी ओझं ठेवायचं आहे थोडंसं, जसे की मी कात्री ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. आता जो की पुढचा पार्ट आहे, पुढच्या पार्टचा जो कटोरीच्या शेजारचा पार्ट आहे मुंड्याचा, तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला एकाची लॉंग स्लीव्ज आणि एकाची हाफ स्लीव्ज करायची, त्यामुळे पलीकडे स्लीव्जला जागा राहिली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कटाकटी असं ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. आपला ह्या पार्टचं पण ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर बघू शकता, आता आपण बघूयात पलीकडे आपली कटोरी बसत नाही आहे, तर आपण काय करायचं आहे, इथून आपले हे दोन पार्ट आधी कट करून घ्यायचे आहेत आणि कटोरी नंतर ठेवायची, जिथे आपण स्लीव्ज काढेल कट करू तिथून करायचे. आपले हे अस्तर आहेत ते साडी पन्नाचे अस्तर आहेत, त्यामुळे मोठे येतात, असे रुंदीला मोठे येतात, त्यामुळे या पद्धतीने कटिंग करावी लागते. शक्यतो सध्या मार्केटमध्ये साडी पन्ना अस्तरच जास्त येत आहे, तर तुम्ही तसं अस्तर जर असेल तर अशा पद्धतीने कटिंग करून घ्या. असं व्यवस्थित हात वरती ठेवायचा आहे, जेणेकरून कपडा हलणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हात वरती ठेवून कटिंग करून घ्यायची आहे.
बघू शकता आता हे आपले दोन पार्ट झालेत कटिंग करायचे. आपल्याला कपडा असा पलटवून घ्यायचा आहे आणि एक आपल्याला नेव्ही ब्लूचाच फक्त स्लीव्ज कटिंग करायचं आहे. लॉंग स्लीव्जचा आणि हाफ स्लीव्हचा पेपर पॅटर्न आहे. तर तुम्ही बघू शकताय मी दोन्हीही फोल्ड करून बघते, दोन्ही बरोबर आहेत का ते तुम्हाला दाखवते. जर कधी तुम्हाला दोन्ही सेम स्लीव्ज कटिंग करायचे असतील त्यात, तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही व्यवस्थित खालीवरती झालेलं चेक करायचं आहे आणि नंतर आपल्याला ड्राफ्टिंग करायचं आहे अशा पद्धतीनं. पण आता आपल्याला फक्त एकाच कपड्याचं लॉंग स्लीव्ज करायचे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एकच कपडा घ्यायचा आहे आणि त्या तोच दुमडून घ्यायचा आहे आणि लॉंग स्लीव्ज कट करायचे. तर बघू शकता आपल्याला लॉंग स्लीव्ज दहा इंच दहा इंचची करायची आहे. तर तशा प तशी मी ड्राफ्टिंग करून घेतली आहे. हे खूप मोठं होते, जेवढं होता होईल तेवढं आपण कपडा कमी लागेल तेवढंच आपण घ्यायचं आहे, म्हणजे कपडा ॲडजस्ट होतो, नंतर कशाला कमी जास्त होऊन जातं. बघा तिथे कट आला आहे थोडासा, मी थोडंसं खाली घेतलं आहे. अशा पद्धतीने नऊ इंचावर रुंदीवर खूण करायची आहे आणि तिथून पावणे दहा टाकून तिथून आपल्याला साडेतीन इंच डाऊन करून डाऊन केलेले तिथून दीड इंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बाहीची ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे. तर आपण बॉटम टाकणार आहोत. बॉटम टाकून आपल्याला दीड इंच मार्जिन टाकायचं आहे आणि पुढं थोडंसं मी एक्स्ट्रा घेते, जे की बाही कमी पडू नये यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आपल्याला बाहीला जोड द्यायची गरज लागू नये यासाठी मी पुढे थोडंसं एक्स्ट्रा घेते आपल्या मापापेक्षा. अशा पद्धतीने तुम्ही ही सुद्धा बाही कटिंग करू शकता. बघू शकता मध्ये कट मारायचा आहे मध्यभागी, तो कट आपल्याला मारायचा आहे म्हणजे त्यासाठी आपण तो उपयोगाला येतो आपल्याला बाही जोडायला. बघू शकता हा मी आतला आकार घेतला आहे. बाही अशी पूर्ण उकलून घ्यायची आणि नंतरच बाहीचा पुढचा पार्ट कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला बाही कटिंग झालेली आहे. तर बघू शकता आपली ही बाही कटिंग आहे दहा इंचाची आणि ही नऊ साडेनऊ ज्यांची छाती असेल म्हणजे घडी म्हणतात त्याला, ज्यांची असेल त्याला ही बाही परफेक्ट बसते. तर आता आपली कटोरी राहिलेली होती कटिंग करायची मग अशी. आता कटोरी कुठे बसते ते बघायचं. याच्यात आपल्याला क्रॉसपट्टी पण राहिली आहे काढायची, तर आपला कपडा कमी पडू नये यासाठी ॲडजस्ट करायचं आहे. बघा तिथे आपला बसला तर नंतर क्रॉसपट्टी बसत नव्हती, त्यामुळे आपल्याला कटोरी अशा पद्धतीने इथे टाकून घ्यायची आहे. आणि कटोरी कधीही क्रॉसपट्टीवर क्रॉस कपड्यावरच टाकायचे, बाकीचे सगळे आपल्याला सरळ घ्यायच्यात पण कटोरी क्रॉसवरतीच टाकायचे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने कटोरीचं ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. तर कटोरी कट करून घेऊयात.
कटोरी झालेली आहे तर क्रॉसपट्टी कट करून घेऊयात. बघू शकता इकडे कपडा क्रॉसपट्टी इझिली बसते. अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला सुद्धा सरळच कपडा आला पाहिजे. तर मी तुम्हाला दाखवते, तिथेही मी पूर्ण ड्राफ्टिंग करून घेते कडूचं. थोडंही आपल्याला कंटाळा करायचं नाही आहे, कारण खालती पण खालीवर कपडा असेल तर क्रॉसपट्टीनंतर ब्लाऊजची उंची फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतात, त्यामुळे सगळं आपल्याला व्यवस्थित सरळ करूनच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी पण कटिंग झाली. आता आपला जो दुसरा कपडा होता, दुसरा पीस होता, त्याचं कटिंग करायचं आहे. तर ह्याचा आपल्याकडे पेपर पॅटर्न आहे शॉर्ट स्लीव्हचा. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्ज टाकून घ्यायची आहे. शॉर्ट स्लीव्ज इझिली बसते, जागा पुरते, त्याचा काहीही प्रॉब्लेम येत नाही आहे. आपण जो पेपरवरती कट मारलेला असतो तोही आपल्याला इथे ड्राफ्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला नंतर याच्यावरतीही कट मारायला मध्यभाग बघायची गरज नाही. आपण तिथे डायरेक्ट कट मारला की नंतर बाही जोडताना उपयोगाला येते. तर आता बघायची ही स्लीव्ज कटिंग झाली. आता आपण कटोरी आखून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीने क्रॉसवरतीच टाकायची आहे कटोरी. व्हिडिओमध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर प्लीज कमेंट करून नक्की विचारा. अशा पद्धतीने आपल्याला बघायचं आहे कपडा बरोबर आहेत का, दोन्ही खाली वरी झालेले आहेत का ते चेक करायचं आहे आणि मगच कटिंग करायचं आहे. आता आपली याची कटोरी झालेली आहे कट करून. आता आपण क्रॉसपट्टी कट करणार आहोत. बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला फक्त सरळ कपडा याय येऊ द्यायचा आहे, क्रॉस बिलकुल येऊ द्यायचा नाही आहे. पूर्ण ड्राफ्ट करून घ्यायची आहे क्रॉसपट्टी आणि क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. तर आपलं कटिंग झालेलं आहे दोन्ही ब्लाऊजचं. आता दोन्ही पार्ट आपण वेगवेगळे व्यवस्थित ठेवून देऊयात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.